जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. कोथरूडमध्ये पुण्यात एका मुलीला एका युनिसेक्स हेअर सलूनमध्ये, युनिसेक्स म्हणजे ते पुरुष आणि स्त्रिया दोघेही जातात, अशा ठिकाणी काही मुस्लिम तिथल्या मंडळींनी त्या मुलीला वरते त्याच्या पार्लरच्या वर एका खोलीमध्ये नेऊन तिला कलमा पडायला लावला, धर्मांतरण करण्यासाठी बाध्य केलं. लव जिहादसारखा प्रकार उघडकीस आला. तिथे काही हिंदुत्ववादी पदाधिकाऱ्यांनी जाऊन तिथे तोडफोड केली आणि हा प्रकार तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, नसेल तर तुम्ही या प्रकाराबद्दल समाज माध्यमांवर सर्च करू शकता. प्रसारमाध्यमं जराशी अशा बाबतीमध्ये हात आखडता घेतात, त्यांच्यासाठी काही ही न्यूज नसते, त्यांच्यासाठी ही काही TRP नसते, किंवा हे फेकलेली हाडकं चघळणारे पत्रकार जे आहेत, बारामतीतून फेकलेली हाडकं, त्यांना या अशा पद्धतीच्या बातम्या दाखवण्यात काही रस नाही, कारण की त्यांच्या आकाचा किंवा त्यांच्या बापाचा तसा आदेश असतो की बाबा अशा पद्धतीने अल्पसंख्याक किंवा शांतिप्रिय समुदायाला बदनाम करणाऱ्या बातम्या प्रसारमाध्यमांवर येता कामा नये. तर ते त्यांच्या आदेशाचं पालन करतात, लाचार आहेत, गुलाम आहेत, हलकटसुद्धा आहेत. तर एकंदरीत ही बातमी अशी आहे. आता आपण याच्या मुळात जाऊ, बेसिक्समध्ये जाऊ. आपण थोडासा वेगळ्या अँगलने विचार करू. ही काही पहिली घटना नाही आहे. या काही दिवसांमध्ये मी अशा बऱ्याचशा घटना बघतोय, बरेचसे प्रकरणं माझ्यापर्यंत येतात. लव जिहादच्या बाबतीत मी थोडासा नम आहे, मी थोडा बधीर आहे. धर्मांतरण आणि लव जिहाद ह्या दोन अशा समस्या आहेत हिंदूंच्या की ज्याच्याबद्दल मला काही संवेदना नाही. माझे थोडेसे वेगळे विचार आहेत आणि तेच योग्य आहेत असं मला नेहमी वाटतं, कायमस्वरूपी वाटतं. चार तांदळांच्या थैल्यासाठी धर्मांतरण करून घेणारे, त्यांची धार्मिक निष्ठा काय आहे आणि ते तुमच्या धर्मामध्ये राहून कोणते झेंडे गाडणार आहेत हे मला अजूनही समजलं. ही समस्या वेगळ्या पद्धतीनं हाताळली गेली पाहिजे. पालघरमध्ये साधू का मारले गेले? तिथं धर्माबद्दलची एवढा धार्मिक द्वेष, हिंदू समाजाबद्दल इतका द्वेष, एवढी ढासळलेली निष्ठा आपल्याला अशा आदिवासी भागांमध्ये का बघायला मिळते, याच्यावर एक वेगळं चिंतन व्हायला हवं. तिथं मिशनरीज पोहोचल्या, त्या धर्मप्रचार करत आहेत, धर्मप्रसार करत आहेत. आपण काय करतोय हा मोठा प्रश्न आहे. या बाबतीत आपण खूप उदासीन आहोत, ही गोष्ट आपण मान्य करायला पाहिजे. पहिला तर मुद्दा हा आहे. दुसऱ्याची रेष कापण्यापेक्षा आपली रेष मोठी करावी आणि लव जिहादच्या बाबतीत सुद्धा हीच गोष्ट करण्यात यावी असं मला प्रकर्षानं वाटतं. बेसिक काय आहे की आपली मुलगी प्रेमात पडती आहे परधर्मीयाच्या किंवा अशा व्यक्तीच्या की जो या धर्माबद्दल द्वेष तिरस्कार मनामध्ये ठेवतो, तर ती का पडती आहे याचा आपण विचार केला पाहिजे. त्या वरच्या खोलीमध्ये कलमा पडायला गेलेली मुलगी तंत्र मंत्र जादूटोणा हा भाग बाजूला ठेवून द्या. सर्वप्रथम पहिला विषय हा आहे की आपल्या मुली एवढ्या जागरूक का नाही आहेत आणि जर ती गेली, तिने कलमा पडल्यानंतर तिनेच पोलीस ठाण्यात तक्रार करण्याची काय गरज आहे? बरेचसे प्रश्न इथे उपस्थित होतात. सर्वात पहिला मुद्दा असा आहे की आपल्या मुली या जाळ्यात ओढल्या का जातात किंवा आपली लोक धर्मांतरण का करतात, कुठल्याही परधर्माबद्दल ते आकर्षित का होतात? त्याचं एक बेसिकचं कारण असते की स्वधर्माबद्दल असलेली अनास्था, स्वतःच्या धर्माबद्दल असलेली त्यांच्यामध्ये उदासीनता. आणि ही उदासीनता ही एका दिवसात आलेली नाही आहे. ही उदासीनता हळूहळू हळूहळू सर्व धर्मसमभाव, अख्खा गाव वडापाव या वेगवेगळ्या माध्यमातून, कथा, कादंबऱ्या, चित्रपटांच्या, शाळा महाविद्यालयांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यामध्ये पेरण्यात आली. परवा मी एक व्हिडिओ बघत होतो एका सेक्युलर चॅनलचा, त्याच्यामध्ये सर्व धर्मसमभावाचा असाच पोवाडा गायलेला होता. त्या खालच्या कमेंट मी वाचत होतो, खास करून स्त्रियांच्या, आणि ज्याला आपण सो कॉल्ड सवर्ण म्हणतो, ज्या आडनावावरून लक्षात येतं ना, त्याच्यामध्ये ब्राह्मण मराठा समाजाच्या सर्वात जास्त स्त्रियांचा त्याच्यामध्ये अंतर्भाव होता. आणि त्या म्हणत होत्या की अब्दुल चाचाने माझ्यासाठी नवस केला होता, मी माझ्या मुलाच्या वेळी 9 महिने चर्चमध्ये गेले आणि मला त्याचा खूप छान रिझल्ट आला. तर हा जो आहे प्रकार घडतोय की आपलाच समाज इतका फ्लेक्झिबल का आहे, तर याला केवळ वामपंथी कारणीभूत आहेत का, याला केवळ डावे कारणीभूत आहेत का, किंवा याला केवळ इस्लाम किंवा मिशनरीज कारणीभूत आहेत का? तर अजिबात नाही. याला सर्वाधिक कारणीभूत आहेत तथाकथित हिंदुत्ववादी, आणि मी हे छाती ठोक ठामपणे सांगू शकतो. स्वधर्माबद्दल प्रेम हिंदूंच्या मध्ये असावं किंवा ते रुढावं, ते त्यांच्यामध्ये पेरलं जावं, याच्यासाठी आपल्याकडे प्रयत्न होत नाहीत, अजिबात होत नाहीत. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. माझा एक मित्र लव जिहादसाठी काम करतो. लव जिहादसाठी काम करत असताना त्याचं माझं एक आर्ग्युमेंट आहे. त्याचं म्हणणं आहे की लोकांना इस्लाम समजला पाहिजे, आपल्या मुलींना इस्लाम समजलं पाहिजे, कुराण समजलं पाहिजे, कुराण शिकवा, कुराण शिकवा, काय वाईट आहे हे सांगितलं पाहिजे, जेणेकरून त्यांना काय चांगलं आहे हे समजेल. एक लॉजिकली बघितलं ना तर ते बरोबर वाटतं वरून वरून, पण ते थोडंसं खोल शिरलं तर आपल्याला समजतं की जेव्हा आपण ड्राईव्ह करत असतो, कार ड्राईव्ह करतो आणि ड्रायव्हिंग आपण शिकत असतो, तेव्हा गाडी कशी ठोकायची नाही हे आपण शिकत नाही, तर गाडी कशी चालवायची हे शिकतो. पोहत असताना कसं बुडायचं नाही हे आपण शिकत नाही, तर कसं पोहायचं हे आपण शिकतो. मसल्स कसे बनवायचे हे जर का आपण प्रयत्न केला, रादर मी वजन कसं कमी करायचं याच्यापेक्षा मसल बनवण्याकडे जर जास्त लक्ष दिलं तर तुम्ही पॉझिटिव्ह वेनं प्रगती करू शकता जिमिंगमध्ये किंवा आपल्या शरीर सौष्ठवच्या शरीर बनवण्यासाठी कुठलीही गोष्ट सकारात्मक घेणं आपल्याला खूप जास्त गरजेची असते. कोणत्याही गोष्टीची जी चांगली बाजू आहे ते बघणं गरजेची असते. इथे आपण जेव्हा निगेटिव्ह सेन्समध्ये गोष्टी करायला लागतो की त्यांना वाईट शिकवा म्हणजे ते चांगल्यापासून वाईट शिकवा म्हणजे ते वाईट शिकता शिकता त्यांना वाईटावरच प्रेम झालं तर, त्यांना तेच आवडायला लागलं तर, बरं हा बाष्कळ प्रश्न आहे, पण त्याच्यातून त्यांना स्वधर्माबद्दल प्रेम कसं निर्माण होईल? माझा देश माझा आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे, माझ्या राष्ट्रावर माझं प्रेम आहे, माझ्या धर्मावर माझं प्रेम आहे, ही भावना जास्त मोठी आहे की मला पाकिस्तानबद्दल द्वेष आहे, मला मुसलमान आवडत नाहीत या भावनेपेक्षा. जिथे धर्म आहे तिथे तिरस्कार नाही आहे. आपल्या आईबद्दल आपण वाईट साईड ऐकून घेऊ शकत नाही कारण की आपलं तिच्यावर प्रेम असतं. आपण आईवरची शिवी सहन करत नाही कारण की आपलं आईवरचं प्रेम असतं. पण आपण स्वधर्मावर राजरोज रोज शिव्या सहन करतोय कारण की आपलं स्वधर्मावर प्रेम नाहीये. आपल्याला फक्त मुसलमानांचा तिरस्कार म्हणजे हिंदुत्व हे शिकवलेलं आहे. पण आपण कधी हा विचार करतो का की उठ सूट उठता बसता सर्वत्र धर्माची चिकित्सा चालू आहे, धर्माचे वाभाळे काढणं सुरू आहे आणि आपण त्याच्यावर कुठेही कसल्याही पद्धतीची प्रतिक्रिया देत नाहीये एक समाज म्हणून, हिंदू समाज म्हणून. तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जोपर्यंत आपण ती मुलगी, जी मुलगी त्या सलूनमध्ये गेलेली आहे, त्या फॅमिली बॅकग्राऊंड आपण काढलं पाहिजे. मी आता अलीकडे काम करतोय, एक रिसर्च करतोय, मी एक डेटा कलेक्ट करतोय आणि 100% मी जे विचार मांडतोय ते 100% जशा तसे खरे मला सापडतायत की ज्या मुलांमध्ये लव जिहादचा प्रकार मुलींमध्ये घडतोय त्यांच्या आई वडिलांची जर का आपण किंवा त्यांची जर का फॅमिली हिस्ट्री थोडी बघितली तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड बघितल्यानंतर त्यामध्ये कोणी वारकरी नाही आहे, त्याच्या घरामध्ये काही कुठे कुठे पूजापाठ होत नाही आणि होत असली तर सकाम भक्ती होते. सकाम भक्ती म्हणजे काय की तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा या टाईपचं, तू मला हे दे मी तुला ते देतो, हा व्यवहार करतात ते देवासोबत. सगळे सकाम भक्ती होत आहेत. ज्याला जेन्युइन भक्ती म्हणतात, निष्काम भक्ती, कर्तव्य भावनेने कर्म करत राहणे आणि देवाची उपासना करणे असं, किंवा वारकरी संप्रदायाचा कुठल्याही पद्धतीने त्याला टच नसतो त्या घराला कुठल्याही अँगलनं. मी एक गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे. दुसरी गोष्ट मी जे ऑब्झर्व केलेली आहे ती म्हणजे की बहुतांश खूपदा ज्या मुली लव जिहादमध्ये फसतात किंवा जिथे धर्मांतरण होतं त्या आजूबाजूने कुठेही कीर्तन, भजन किंवा रामनाम किंवा अशा कुठल्याही पद्धतीची एकही गोष्ट होत नसते. त्या घरामध्ये ना गाथा असते ना ज्ञानेश्वरी असते. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. मी ह्या गोष्टी खूप बारकाव्यानं टिपतोय आणि करत असलं तर घरातलं कुठलं तरी एक व्यक्ती करत असते आणि ते पण खूप सकाम भक्ती करत असते. सकाम म्हणजे मी देवाचं एवढं केलं, देवानं माझ्यासाठी काहीच केलं नाही, मी तर देव पाण्यात बुडवणे किंवा देवासमोर रडगाणं मांडणे या टाईपची भक्ती त्या घरामध्ये चालत असते. जे आपली परंपरागत जी भक्ती आहे की ईश्वराला समर्पित होऊन एकदम अनन्य भावाने ईश्वराशी समर्पित होऊन एकरूप होऊन त्याची भक्ती करणे, त्याच्याकडून कुठलीही अपेक्षा न ठेवणे, स्वतःचं कर्तव्य करत राहणे, हा जो भक्तीचा मूळ आपला जो गाभा आहे, ज्या भक्तीवर आपला संप्रदाय उभा आहे अशा पद्धतीची भक्ती त्या घरामध्ये होत नाही. परवा रामनवमीला एक IT सेक्टरमध्ये काम करणारी माझी एक मैत्रीण मला सांगत होती की तिला एका मराठ्याच्या घरून एक जेवणासाठी तिच्या मैत्रिणीने कॉल केला आणि जेवणासाठी बोलावून आलं की चल आज आपल्या घरी बिर्याणी बनवलेली आहे, चिकन बिर्याणी, तू खायला ये. तर तिने सांगितलं आज रामनवमी आहे. तर तिच्या नवऱ्याने फोन घेतला लगेच, मैत्रिणीच्या नवऱ्याने, आणि कोणता राम, कुठला राम, राम कधी जन्माला आला आपल्याला माहिती आहे का, काही पण मानायचं, काही पण पाळायचं. आणि ही बया तिची मैत्रीण ही स्वामी समर्थांची भक्त आहे, स्वामी समर्थांची भक्त आहे, नवरा रामाला मानत नाही आणि ही समर्थांचं करते आहे, पण रामनवमीला मटण खातीये. हा जो संभ्रम आहे माझा मटण खाणे किंवा याच्या त्याच्या ह्या सगळ्या गोष्टींना काही माझा विरोध नाहीये. मी सांगतोय की आपण बेसिक भावना सुद्धा जपू शकत नाही समोरच्या. एक हिंदू म्हणून आपण बेसिक भावना सुद्धा लोकांच्या जपू शकत नाहीये की बाबा ही लोकांच्या भावनेचा हा संवेदनेचा विचार आहे, विषय आहे की एक काळ असा होता की ज्या घरामध्ये सामिष भोजन व्हायचं त्या घरामधले पुरुष ते भांडे सुद्धा घरात आणत नव्हते. आमच्या इथे ही पद्धत होती, परंपरा होती की आमच्या इथे जे दूर आमच्या नातेवाईकांमध्ये ज्या ज्या घरातले पुरुष हे सामिष आहार घ्यायचे, मांसाहार करायचे, त्याच्यात घरात भांडे सुद्धा हे ते बाहेरचे आतमध्ये घेत नव्हते. ही एक पद्धत होती, एक परंपरा होती. आता ती लोप पावलेली आहे. आता आपल्याला शिकवलं गेलेलं आहे की आपण मुळातच मांसाहारी होतो आणि आमचा रामही मांसाहारी होता आणि ही गोष्ट आम्ही मान्य सुद्धा केलेली आहे. पण एक काळ असा होता आणि त्यानंतर एकादशीला सुद्धा हेच अशाच पद्धतीचा प्रसंग की कुठली एकादशी काय, एकादशीला सुद्धा नॉनव्हेज खायचंय. मी एक गोष्ट ऑब्झर्व केलेली आहे की अशा लोकांमध्ये ज्यांना स्वधर्माची चाड नाही आहे, ज्यांना स्वधर्माबद्दल काही प्रेम नाही आहे, काही आपुलकी नाही आहे, समोर एक स्ट्रॉंग एक ऑर्गनायझेशन आहे जे स्वतःला धर्म म्हणवते, मजहब म्हणवते, एक स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन आहे मिशनरी जे स्वतःला रिलिजन म्हणवते. या इतक्या स्ट्रॉंग, इतक्या रिजिड लोकांसोबत फाईट करताना आपण इतक्या विवेकवादी आणि फ्लेक्झिबल होऊन आपण त्यांच्याशी लढू शकत नाही. आपण सर्वसमावेशक होण्यासाठी आणि आपलं वोटिंग वाढवण्यासाठी आपण काय करतोय की बाबा आम्हाला हाही चालतोय, तोही चालतोय, रामनवमीला मांसाहार करणारा चालतोय, जो आंघोळ करत नाही तोही चालतो, जो दात घासत नाही तोही चालतो, जो ढोंगण धुत नाही तो सुद्धा आम्हाला चालतोय, ते सगळे हिंदू आहेत. LGBT कम्युनिटीजला आम्ही जवळ घेण्यासाठी आम्ही सांगतो की आमच्या धर्मामध्येच LGBTला मान्यता आहे. मोहन भागवतांनी ज्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं होतं की हंसा आणि डिंबिकच हे समलैंगिक होते, याचं कुठलंही प्रमाण नाही आहे. हरिवंश पुराणामध्ये ते भाऊ आहेत. भावांना समलैंगिक करणारे जर का आमच्याकडे नेते पदाधिकारी असतील सर्वसमावेशकतेच्या नावाखाली, तर बुडाला आपला धर्म आजच. मग आपली पोरगी त्या वरती जाऊन कलमाच पडणार. तिथे जाऊन तोडफोड करणाऱ्यांना माझं एक म्हणणं आहे, निवेदन आहे, तुम्ही केलं ते उत्तम केलं, क्रियेला प्रतिक्रिया आलीच पाहिजे, पण धर्म समाजामध्ये पेरला जावा, प्रत्येक घरामध्ये हरिनाम घेतलं जावं, रामनामाचा महिमा हा राम माझा व्हावा, याच्यासाठी आपण किती प्रयत्न केलाय, याच्यासाठी आपण काय प्रयत्न केलाय? आमचे आयकॉनच आम्ही बिग बॉसमधून आयात करतोय. आमचे महाराज मंडळीच व्यासपीठावर नारदाच्या गादीवर सांगतात की त्या राहुल तो कोण आहे तो पोरगा झापूक झुपूक, त्याला आदर्श माना.
तर हे जर का आम्हाला शिकवलं जात आहे तर आमच्या पुरी झापूक झुपूक करणार नाही त्याची काय गॅरंटी आहे? धर्माच्या नावाखाली जो धिंगाणा आम्ही घातलेला आहे, ज्या घरामध्ये आम्ही आमच्या पुढच्या पिढीला, भविष्याला आम्ही भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, गाथा, दासबोध जर का आम्ही देत नाहीये आणि आम्हाला सांगायचं की हाही हिंदू आहे जो दासबोध वाच. मला तर अलीकडे एका नास्तिकाने विचारलं तो कोण तुकाराम महाराज, आम्ही सुद्धा हिंदू आहे, आम्ही नास्तिक हिंदू आहे. अरे कसले नास्तिक हिंदू, आणि तुमचं काय खार घालायचं काय आम्हाला? केवळ भाजपाला सत्तेत ठेवण्यासाठी हिंदुत्व हवंय का आम्हाला, की आम्हाला आमच्या अस्तित्वासाठी हिंदुत्व हवंय? या फापट पसाऱ्यापेक्षा आपल्याला निष्ठा गरजेची आहे. 5 निष्ठावान हिंदू सुद्धा धर्म टिकवू शकतात, लक्षात घ्या. या 5000 डीजेत नाचणाऱ्या, ह्या भोंगड नाचणाऱ्या लोकांपेक्षा 5 निष्ठावान कट्टर हिंदू. दुर्दैवाची गोष्ट आहे की आमच्याकडे 5 कट्टर निष्ठावान हिंदू नाहीत. आम्ही काय करतोय की सर्वसामावेशकतेच्या नावाखाली हा नागडेपणा आम्ही स्वीकारतोय, आम्ही सगळ्यांना स्वीकारतोय, हाही चालतोय आम्हाला, तोही चालतोय. आणि मग लव जिहादवर काम करणारे लोक फक्त आणि फक्त लव जिहादवर काम करता करता कोणतरी उठतं आणि म्हणतं की बाबा कोण तो शेख मोहम्मद मध्येच उपटला. म्हटलं अरे शेख मोहम्मद हे सगुण, जे आम्ही नेहमी सांगतोय की बाबा पवित्र ते कुळ पावन तो देश, जे तुकोबारायांनी सांगितलं, जेथे हरीचे दास जन्म घेती, हे हरिदास होते, यांनी योग संग्राम पुस्तक, नाही नाही आम्हाला मुसलमान नकोय. त्यांना हरिनाम घेण्याला मुसलमान चालत नाही, पण सकाळ दुपार संध्याकाळ डॉक्टरांनी सांगितलेल्या औषधीप्रमाणे 3 वेळ प्रभू रामचंद्रांची चिकित्सा करून त्यांना शिवीगाळ करणाऱ्या लोकांचे तसबिरी हे पुसतील, त्यांना फुलांचे हार वाहतील आणि म्हणतील नाही नाही यांच्या आपल्या धर्मरक्षणासाठी गरज आहे. हा, अरे तुमच्यासारख्या बायल्यांना गरज असेल, हे पुरुषार्थाचं काम नाहीये, हे पुरुषांचं काम नाही आहे. हा बायलेपणा आमच्या समाजामध्ये पेरणारी लोक जोपर्यंत या समाजात अस्तित्वात आहेत की आम्हाला कसाही हिंदू चालतो, आम्हाला रामाला शिवे देणारा हिंदू चालतो, पण आम्हाला शेख मोहम्मद चालत नाही. आम्हाला पेरियारच्या रामायणाची चिकित्सा करणारे आम्हाला जलाल महाराज सय्यद चालत नाही, ज्यांनी पेरियारला चॅलेंज केलं. तुमच्या महाराज लोकांमध्ये आहे का हिंमत पेरियारला चॅलेंज करायची? आम्हाला हरिभक्तपरायण ताजुद्दीन महाराज चालत नाही, जे रामनाम घेता घेता कोसळले ते चालत नाहीत आम्हाला. ज्यांनी म्हणजे सगळीकडे उपलब्ध आहे तो व्हिडिओ, जे कीर्तनात वारले, किती पुण्यात्मा असेल. पण आम्हाला केवळ ते लोकांना टार्गेट करायचं की फक्त हा मुसलमान आहे ना, बस आम्हाला इसको टार्गेट करणे का आपले. मग ते यती नरसिंहानंद सरस्वतींसारख्या लोकांच्या नादी लागून आम्हाला अब्दुल कलामची पण चिकित्सा करायची आहे, आम्हाला के के मोहम्मदची पण चिकित्सा करायची, ज्यांना हजारो मंदिरं वाचवलीत पुरातत्व विभागाचे के के मोहम्मद. वाचा कधी यांचं चरित्र. निर्भय सिंग गुर्जरच्या मदतीने, एका डाकूच्या मदतीने त्यांनी आपली हजारो मंदिरं वाचवली.
आज आपण विचार करायला पाहिजे, आज आपण विवेकानं काम घेतलं पाहिजे की हा संघर्ष हिंदू मुसलमान आहे का, की हा संघर्ष धर्माधर्म आहे? आणि हा धर्म अधर्म संघर्ष असेल तर धर्मासाठी आम्ही काय करतोय? आमच्या मुलांना धर्म समजावायसाठी आम्ही काय करतोय? आमच्या मुलांना राम समजला पाहिजे यासाठी आम्ही काय करतोय? त्या मुलींना रामाबद्दल निष्ठा आहे का? सकाळी उठून पहाटे घरापुढे रांगोळी काढणारी मुलगी, आंघोळ करून रामरक्षा म्हणणारी मुलगी, रामाचं नाव घेणारी मुलगी, भगवद्गीतेचे 4 ओव्या वाचणारी मुलगी जर का लव जिहादमध्ये फसत असेल तर त्याला आपण प्रारब्ध म्हणून स्वीकारू शकतो. पण जेव्हा जेव्हा आपण अशा पद्धतीच्या केसेस पाहतो तेव्हा ह्या मुली काय करत असतात, ह्यांचे मायबाप काय करत असतात आणि ह्यांच्यासाठी आपण जीव का तोडावा, हा मोठा प्रश्न आहे. आपल्या समाजाला निष्ठावान बनवायचा आहे आपल्याला की असं नागड बनवायचं आहे, हा कधी आम्ही विचार केलाय का? हे नास्तिक हिंदुत्ववादी हे मुसलमानांपेक्षा हजारो पटीनं घातक आहेत जे आज लव जिहादवर काम करतायत, हा आपण कधी विचार केलाय का? हे नास्तिकत्व, या नास्तिकत्वाच्या नावाखाली चालत असलेलं हे हिंदुत्व, हे केवळ मुसलमानांच्या विरोधात चालत असलेलं हिंदुत्व. मुसलमान काही माझे सगळे सोयरे नाही आहेत, त्यांना तर कोल्लंच पाहिजे. कट्टर इस्लामच्या मी विरोधातच आहे, पण मी प्रत्येक अधर्माच्या विरोधात आहे. त्यामध्ये मुसलमान जर का माझ्या धर्माला शिव्या देत असतील तेही येतील, आणि कुठलाही कोणीही येऊ, तो जोशी असो, तो कुलकर्णी असो का कांबळे असो, जर का तो माझ्या प्रभू रामचंद्रांना नाव ठेवत असेल, मग त्यांना शिव्या देत असेल, तर माझ्या धर्माची अनावश्यक चिकित्सा करत असेल तर तो माझा शत्रूच असला पाहिजे. आणि माझा राम हा माझा रामच आहे आणि मी माझ्या रामाचीच उपासना करणार, हा विचार जोपर्यंत माझ्या पिढीच्या मनामध्ये आम्ही पेरत नाही तोपर्यंत असे सलून चालत राहतील, असे लव जिहादचे प्रकरण चालत राहतील. तुम्ही कितीही मुली परत आणणार, अरे तुम्ही बिना लग्नाचे हिंडणार त्यांच्या शापामुळे, बाकी काहीच होणार नाही की साले यांनी माझं प्रेम तोडलंय. मुळात आपण बेसिकवर काम करतच नाहीये. मुळात आपण त्यांच्या मनामध्ये स्वधर्माबद्दल निष्ठा आणि प्रेम जागृत करतच नाहीये. चार थैल्यात धर्म विकतात आपले लोक. का विकतात? कारण की तिथे कोणीही हरिभक्तपरायण जाऊन काम करत नाहीये आणि कुठल्याही हरिभक्तपरायणाला त्याच्यासाठी प्रवृत्त केलं जात नाही की त्या वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन त्याने काम करावं, तिथे राम पेरावा, त्यांच्या हृदयामध्ये राम जागृत करावा. याच्यासाठी आम्ही एकही काम करत नाहीये. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की त्याच्यासाठी काम करणाऱ्या लोकांवर सुद्धा खोटे आरोप टाकून त्यांना सुद्धा जेलात धाडल्या जात आहे. तो भाग नंतरचा, मी कोणाबद्दल बोलतोय सगळ्यांना माहिती आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी होता कामा नये. जर आपल्याला ह्या गोष्टी थांबवायच्या असतील तर आपल्याला आपल्यातला राम जागृत करावा लागेल, आपल्याला सकारात्मक काम करावं लागेल. आपल्याला ही गाथा, ही ज्ञानेश्वरी, हे दासबोध, हे नाथ भागवत, हे सगळ्या गोष्टी ज्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये आहेत, ह्या रामचरित मानस असो, आपलं रामायण असो, आपलं महाभारत असो, हे याची नितांत आवश्यकता आहे. हेच कारण आहे की आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेब रामायण महाभारताची गरज नाही असं का म्हणतात, याची चिकित्सा आपण केली पाहिजे. कारण की खरोखर जेव्हा रामायण आणि महाभारत माझ्या देशातून काढला जाईल तेव्हाच कुठं बारामतीच्या करामती फुलतील, आणि त्या जर का फुलू द्यायच्या नसेल तर हे रामायण आणि हे महाभारत, हा राम, हा कृष्ण माझ्या मनामध्ये पेरला गेला पाहिजे, याच्यासाठी आम्ही काम केलं पाहिजे आणि हे होताना दिसत नाहीये. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.